श्री स्वामी समर्थ. खूप कर्ज झालंय, कर्ज फिटत नाही, मार्ग मिळत नाही, तर तुम्ही वटवृक्षाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करा. तुम्हाला वटवृक्षाच्या झाडाला लवंग अर्पण करायचे आहे. वटकेश्वर महादेवाचे नाव घेऊन लवंग अर्पण करा आणि त्या लवंगवरती एक लोटा जल अर्पण करा आणि एक तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि वटकेश्वर महादेवाला प्रार्थना करा की मला कर्ज फिटण्यास मदत करा, मार्ग दाखवा, माझे कर्ज फिटेल असा मार्ग मला दाखवा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. भगवान महादेवाला जर तुम्ही पाच बेलपत्र अर्पण करत आहात तर त्यांचे फळ आज जाणून घ्या. एक बेलपत्र अर्पण केल्याने तुमच्या घरामध्ये रिद्धी येते. दुसरं बेलपत्र अर्पण केल्याने सिद्धी येते, म्हणजेच रिद्धी सिद्धी आपल्या घरात प्रवेश करते. तिसरी बेलपत्र अर्पण केले तर श्री गणेश आपल्या घरात प्रवेश करतात. चौथी बेलपत्री तुम्ही अर्पण केली तर भगवान नारायण माता लक्ष्मीसोबत आपल्या घरात प्रवेश करतात. पाचवी बेलपत्र अर्पण करतेवेळी भगवान महादेव आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. तर हे पाच बेलपत्र अर्पण करण्याचे फळ आहे. तर तुम्ही रोज हे पाच बेलपत्र भगवान महादेवाला अर्पण करा. शिवमंदिरात एक लोटा जल घेऊन जाता, महादेवाला जल अर्पण करता, तेथूनच जलाधारी आहे म्हणजेच तिथून जल खाली पडते. जल अर्पण केल्यानंतर तुम्ही त्या जलाधारीला स्पर्श करा. जिथून जल खाली पडते त्या ठिकाणी स्पर्श करा. असं म्हणतात की त्या ठिकाणी स्पर्श केल्याने न कळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते. भगवान शंकर माता पार्वतीला म्हणतात की हे पार्वती, जी व्यक्ती खूप आजारी आहे, औषध घेऊन फरक पडत नाही, आराम पडत नाही, खूप त्रास आहे, खूप औषधं खाल्ली तरीही आराम पडत नाही, तर त्या व्यक्तीने एक लोटा जलमध्ये लाल चंदन मिक्स करून ते पाणी जर मला कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन अर्पण केले तर त्यांचे रोग सर्व नष्ट होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महादेव तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.